सद्गुरू shankarlingshivacharymaharaj हाणेगाव यांचे भव्य pravachan. पूर्ण pravachan ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका nageshwarzunga या चॅनलला. श्री हावगीस्वामी मठाचे यात्रा सुरू आहे.
समोल्लेखन सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. प्रातस्मरणीय सद्गुरूंचे स्मरणे करून जगदादि जगद्गुरु पंचाचार्य महात्मा बसवेश्वर संत शिरोमणी मुहम्मद माऊली हावगी स्वामी मठाचे कर्तृ शिवयोगींचे स्मरणे करून यात्रा महोत्सव कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये उपस्थित असून सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले मठाचे मठाध्यक्ष आत्मीय गुरुवर्य डॉक्टर shambhulingshivacharymaharaj यांच्या चरणी नमन करून, तसेच उपस्थित असलेले गुरुवर्य कौळासचे बसवलिंग शिवाचार्य महास्वामीजी त्यांच्या चरणी सुद्धा नमन करून, उपस्थित असलेले निटुरे अण्णा, मुन्ना अण्णा आणि उपस्थित असलेले सर्व भाविक भक्तगण, तुम्हा सर्वांना सद्गुरूंच्या कृपा आशीर्वाद सदाकाल असू द्या असं प्रार्थना करून, प्रतिवर्षाप्रमाणे हावगी स्वामीच्या यात्रा निमित्त 7 दिवस जपयज्ञ कार्यक्रम, kirtan कार्यक्रम हे सर्व अति अति उत्सवाने विजृंभणेने हे कार्यक्रम चालू आहे. यात्राचे पूर्वभावी म्हणून 7 दिवस आपण जपाचे यज्ञ करत आहोत. जपयज्ञ आणि जप आणि kirtan हे सगळं ऐकावं आणि जप करावं. श्री पंचाक्षरी महामंत्राचे जप आपण सर्वांनी करावा. कशा करता म्हणजे बहिरंगाच्या शुद्धी आपण करून घेतो. बहिरंगाच्या म्हणजे आपल्या अंगाच्या शुद्धी आपण करतो. कोणत्याही साबण वापरून आपण बाहेरच्या शुद्धी करून घेतो. आंतरिक शुद्धी होण्यासाठी कोणत्याही शॅम्पूने आंतरिक शुद्धी होत नाही. होते का? आंतरिक शुद्धी होण्यासाठी कोणतेही साबण नाही, कोणतेही शॅम्पू नाही, कोणतेही नाही. आंतरिक शुद्धी होण्यासाठी म्हणजे शिवपंचाक्षरी महामंत्राचे जप आपण केल्यानंतर आपोआप आंतरिक शुद्धी होते. त्यासाठी आपण जपाचे एक नियम ठेवलेला आहे.
कोटी जपयज्ञाचे मंत्र चालू आहे. त्या करता करताना आपल्याला काय होते? आंतरिक शुद्धी होते. आंतरिक शुद्धी झाल्यानंतर आपण मनुष्य नाही महादेव होतो, हर नाही शिवाचे सानिध्यासाठी जाण्यासाठी हे सगळं मार्ग आहे. त्या निमित्ताने हे मंत्राचे जप आहे. हे भवबंधनातून आपल्याला सगळ्याला सुटका पाहिजे, भवबंधनातून आपल्याला मुक्ती पाहिजे. काय करावं लागते? शिवनामाचे जप करावं लागते. भवरोगावरी दिव्य रसायन औषधे हे जाण शिवनाम. हे शिवनाम करण्यामध्ये शिवनामाचे जप करत करत गेल्यानंतर आपल्याला हे भवबंधनातून आपल्याला मुक्ती भेटते. भवबंधनातून आपण सुटका घेतो आणि कुठं आलो पुन्हा तिथं आपल्याला जाण्यासाठी एक मंत्राचे साधन आहे. जप करावा, हमेशा हमेशा आपण जप करावा. फक्त 7 दिवसासाठी हे जप नाही, हमेशा आपल्याला जप सातत्याने चालू ठेवावं. असनी, शयनी, भोजनी, गमनी कधीही सुद्धा आपण जप ठेवावंच. फक्त शिवपाठ म्हणण्यासाठी नाही, आपल्याला दररोज जीवनामध्ये रूढी करावं लागते, सवय करून घ्यावं लागते. भरपूर लोक म्हणतात नाही हो मंत्र आपण बसल्यानंतर कसं करावं, दुकानमध्ये बसल्यानंतर जप कसं करावं, तसं नाही. असनी, शयनी, भोजनी, गमनी प्रेम शूळपाणी स्मरावा. कधी बी करा तुम्ही, बसताना, उठताना, झोपताना कधी सुद्धा जपा जपा जपा. हे जपाचे नाम जप करत असताना हे देवाचे सूत्र आपोआप आपल्याला सापडते, देवाचा साक्षात्कार होते. तेवढं ताकद त्या मंत्रामध्ये आहे. त्यासाठी जप करा, जप करा, जप करा. आणि सोबत आपण हे भवबंधनातून आपल्याला मुक्ती सापडते. त्याकरता हे कार्यक्रम सुरू केलेला आहे. भरपूर लोकांना इथं सगळं तुम्ही जमलेला आहात. तुम्हाला एकच प्रश्न विचारतो. आता धर्मग्रंथ, हिंदू धर्माचा धर्मग्रंथ म्हणून आपण मानतो, सगळं मानलेलं आहे. भगवद्गीता, भगवद्गीता कोणाकोणाकडे आहे? हात वर करा, लाजायचं नाही, उगाच दोघं तिघाकडे आहे. सिद्धांत शिखामणी कोणाकोणाकडे आहे? हात वर करा. परमरहस्य ग्रंथ उसना आणलेला नाही, तुमच्या स्वतःच्या सांगा कोणाकडे आहे ते सांगा. आणि वचन ग्रंथ कोणाकोणाकडे आहे? वचन शिवपाठ कोणाकोणाकडे आहे? हरिपाठ कोणाकोणाकडे आहे? बघा, ज्ञानेश्वरी. आणि मोबाईल कोणाकोणाकडे आहे? व हात वर करा. बघा, आपल्याला लाज वाटावा. इथं समोर बसलेले थोडे माय बाप, थोडे मागे असलेले थोडे हात वर करायले. तर सगळ्यामध्ये हे आपले ग्रंथ नाही, वचन ग्रंथ नाही, शिवपाठ नाही, परमरहस्य ग्रंथ नाही. इथं पारायणला आल्यानंतर कोणाकडे काही तुमच्याकडे आहे का? थोडे ज्या 7 दिवस आम्ही पारायण करून आणि लगेच तुम्हाला देऊन टाकू.
आहे की नाही? एखादी आपल्या मोबाईल काम करताना पडले खाली, खाली पडल्यानंतर त्याचं डिस्प्ले काय तर गेलं तर नवऱ्याला सांगता तुम्ही काय म्हणून, बघा हे मोबाईल खराब झाले, लगेच दुकानाला जावा, रिपेरी करून आणा. त्यांनी म्हणतात दुकानला गेल्यानंतर दुकानदार म्हणतात नाही हो, आता 2 दिवस ह्याच्या सामान नाही, 2 दिवस ऑर्डर करावं लागतं, ऑर्डर झाल्यानंतर त्यांनी आणतो म्हणते, कसं करावा? ते बायको लगेच म्हणतात तुम्ही काय करू नका, ते मोबाईल रिपेअर करूनच घरी या, तोपर्यंत येऊ नका. म्हणते की नाही तुम्ही? कधी तर कधी तर म्हणावं, तुम्ही मठाला चालले, हावगी स्वामीची यात्रा आहे, तिथं सिद्धांत शिखामणी आहे का बघा, वचन ग्रंथ आहे का बघा, शिवपाठ आहे का बघा, येताना एक ग्रंथ घेऊन या म्हणून कोणते तर म्हणले का तुम्ही? म्हणले नाही. हेच आपल्याला लाज वाटते. म्हणजे घरी ग्रंथ राहावा, पण ग्रंथ नसल्याशिवाय काय करावं? त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सांगायचे, आपले धर्म ग्रंथ आहे, आपले सिद्धांत शिखामणी वचन ग्रंथ आहे, हे सगळं आपल्या घरी राहावं. हे वचन लिवायला आणि सिद्धांत शिखामणी लिवायला, हे परमरहस्य लिवायला, ज्ञानेश्वरी लिवायला त्यांनी किती कष्ट घेतले असतील, तपश्चर्या करून लिहिलेलं आहे. आपल्यासारख्या आता सारख्या मागे युनिव्हर्सिटी नव्हतं, कुठं तर कुठं तर धर्मशाळा, कुठं तर कुठं तर गुरुकुला, त्याच्यामध्ये अभ्यास करून तपश्चर्या करून तपश्चर्याचे एक फळ म्हणजे सिद्धांत शिखामणी म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा, वचन ग्रंथ म्हणा. त्यावेळेला होते का? नव्हतं. ते पण आपल्याला लिवायचं काय गरज नाही, फक्त घरी आणून वाचन करा, पारायण करा, तेवढा ताकद त्याच्यामध्ये आहे. आपोआप त्यांनी तपास केलेले आहे, तपश्चर्या आपल्याला आपोआप भेटते, तेवढा ताकद त्याच्यामध्ये आहे. आपल्याला कळत नाही. घरामध्ये लेकरं तुम्हाला किरकिर करत असतात, त्यावेळेला काय करता तुम्ही? काय नाही. त्यावेळेला काय करावा, हे ग्रंथ असलेले ग्रंथ त्या लेकराच्या डोक्यावर ठेवावा, एक 5 मिनिट, 2 मिनिट, 1 मिनिट दररोज त्या डोक्यावर ते ग्रंथ, घरी असलेले ग्रंथ डोक्यावर ठेवा, आपोआप त्याच्या चिडचिडी कमी होते, तेवढा ताकद त्या ग्रंथामध्ये आहे. उगा लिहिलेलं नाही माहित आम्हाला, उगा त्याच्या किंमत कळणार गेली, तेवढा ताकद त्या ग्रंथामध्ये म्हणजे त्यांनी तपश्चर्या करून लिहिलेलं आहे, तपश्चर्या करून ते बनवलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, यात्रेला तुम्ही सगळ्यांनी आलेला आहे, जाताना एखादी तुमच्याकडे पैसे असले तर आम्ही पैसे देतो, जाताना एक एक परामर्श घेऊन जावा, एक एक वचन ग्रंथ घेऊन जावा, एक एक शिवपाठ घेऊन जावा, हे घरी ठेवा. तुम्हाला वेळ भेटला तर वाचन करा, पारायण करा. एखादी भेट नाही केलं तर सकाळी आंघोळ केल्याबरोबर उगाच नमस्कार केलं तर पुढे तेवढा ताकद तुम्हाला भेटते. त्यासाठी आपल्या गुरुवर्य shambhulingshivacharyamaharaj आल्यानंतर भरपूर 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 प्रचार केलेला आहे आणि पुन्हा प्रसार केलेला आहे. आणि पुन्हा शिला मंडपाचे एक नवीन नवीन आता कुठं बी नाही असं एक नवीन एक मंदिराचं बांधकाम चालू केलेलं आहे, ते सुद्धा सुवर्ण कळसारोहणाचे कार्यक्रम सुद्धा त्यांनी ठेवले. म्हणजे तुमच्या सगळ्या सहकाराने आणि गुरु महाराज सुद्धा अहोरात्री अहोरात्री, पट्टणला पंचरात्री, खेड्याला एक रात्री असा धर्म प्रचारमध्ये कोणीतरी ह्या भागामध्ये असला तर आपले shambhulingshivacharyamaharaj धर्म प्रचार करत आहे म्हणलं तर काय अतिशयोक्ती होत नाही. तसंच अहोरात्री अहोरात्री धर्माच्या कार्यक्रमामध्ये फिरत आहे, त्यांनी करत आहे म्हणून तुम्ही सगळे इथे जमलेले आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना सद्गुरूंचे आशीर्वाद सदा असू द्या असं प्रार्थना करतो. शोभायात्रेमध्ये तुम्ही आलेले आहे, तुम्हाला सगळ्याला भूक लागले असतील. आम्ही बोलत नसला तर काय लागले, चला बघू जेवायला म्हणून असं तुम्हाला होऊ नये असं म्हणून तर सगळ्याला सद्गुरूंचे आशीर्वाद सदाकाल भेटू द्या असा प्रार्थना करून दोन शब्द संपितो. ओम शांती शांती शांती.